पुणतांबा येथे कार्तिकी पौर्णिमा निमित्ताने हजारो भाविकांनी घेतले दर्शन. पुणतांबा तालुका राहता या ठिकाणी कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. 15 नोव्हेंबर 2024 रोजी कार्तिकी पौर्णिमा निमित्ताने या ठिकाणी हजारो भाविक दर्शनासाठी राज्यभरातून या ठिकाणी दाखल झाले होते. यंदा रात्री 10 नंतर कृतिका नक्षत्र सुरू झाले. या नक्षत्रावर दर्शनासाठी मुहूर्त असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत मंदिरामध्ये हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. राज्यभरातून सकाळपासूनच भाविक या ठिकाणी दाखल झाले. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी वर्षभरातून एकदाच महिलांना या ठिकाणी दर्शन घेता येते, म्हणून महिलांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळाली. या उत्सवानिमित्त ग्रामस्थ, भाविक, गावकरी यांच्यासह अतुल कुलकर्णी, जालिंदर इंगळे, दीपक डोखे, लक्ष्मण झोजे, संजय जाधव, दत्तू बोर्डे, शरद गोऱ्हे, अशोक राऊत, देविदास डोखे, नितीन भगत यांनी हा कार्तिकी पौर्णिमेचा उत्सव पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
सकाळी 6 वाजेपासून 6 वाजून 20 मिनिटांनी मंदिरात दर्शन चालू झालेलं आहे. महिलांची गर्दी बऱ्या प्रमाणात आहे. संध्याकाळपर्यंत दर्शन चालू आहे. आता हे पर्वकाळ 9 वाजून 55 मिनिटांनी सुरू झालेला आहे. पहाटे 3 वाजेपर्यंत पर्वकाळ राहणार आहे. तर आलेल्या भाविकांनी दर्शन घ्यावं ही विनंती सर्वांना.
ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. आज श्री क्षेत्र पुणतांबा दक्षिण काशी या ठिकाणी कार्तिक स्वामी महाराजांची यात्रा ही भरत होत आहे. अनेक वर्षापासून कार्तिक स्वामीची यात्रा पुणतांबा नगरीमध्ये होते. कार्तिक स्वामी मंदिर हे महाराष्ट्रात ठराविक ठिकाणी प्राचीन मंदिर आहे. शके 1600 सालमधील हे पुणतांबा गावातील कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. आज कृतिका नक्षत्राच्या पर्वकालावर या ठिकाणी कार्तिक स्वामीची यात्रा भरते. आज महिलांना वर्षातून एकदाच या कृतिका नक्षत्रावर दर्शनाचा योग असतो. त्यामुळे महाराष्ट्रातून अनेक भागातून या ठिकाणी महिला व पुरुष भाविक दर्शनासाठी आलेले आहे. आज सकाळी 6 वाजल्यापासून ज्यावेळेस पौर्णिमा सुरू झाली तेव्हापासून मंदिर या ठिकाणी खुलं करण्यात आलेलं आहे व हजारो भाविकांनी आतापर्यंत दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. तसेच आताही पण अनेक भाविक या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये साधारणतः 1 किलोमीटर पर्यंत दर्शन बारी गेलेली आहे आणि अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. कार्तिक स्वामींच्या आख्यायिका आहे का वर्षातून फक्त महिलांसाठी एकच दिवस कृतिका नक्षत्राच्या मुहूर्तावर दर्शनाचा लाभ माता भगिनीसाठी त्या ठिकाणी असतो. त्यामुळे महाराष्ट्रासह अनेक भागातून लोक या ठिकाणी दर्शनात येत असतात. या ठिकाणी मंदिराच्या वतीने भाविकांना विविध प्रकारची सुविधा दिली जाते. तसेच दररोज सकाळी या ठिकाणी नित्यनियमाने आरती होत असते. सायंकाळी 6 वाजता अनेक भाविक या ठिकाणी जमतात व सायंकाळी आरती होत असते. तसेच दर गुरुवारी व पौर्णिमेला या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम, अभिषेक होत असतात.
अशी या पुणतांब्या गावची आख्यायिका आहे. आपल्या या अहिल्यादेवी घाटावर 12 ज्योतिर्लिंग तसेच दक्षिण वाहिनी गोदावरी माता, कार्तिक स्वामी मंदिर व त्र्यंबकेश्वर मंदिर असं पुरातन मंदिर या ठिकाणी आहे. धन्यवाद. आहे की जे आपलं शिवमहापुराण ग्रंथ आहे किंवा शिवलीलामृत ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये असा उल्लेख आलेला आहे की माता पार्वती यांनी भगवान कार्तिक स्वामींना लग्नासाठी आग्रह धरला होता. त्यावेळेस कार्तिक स्वामींनी त्यावेळेस पार्वती मातांना विचारलं की स्त्री म्हणजे काय, तर त्यावेळेस पार्वती माताने सांगितलं की माझ्यासारखी स्त्री. त्यामुळं कार्तिक स्वामींनी सर्व महिला मंडळाला आपल्या माताप्रमाणे मानलेलं आहे. त्यामुळं कार्तिक स्वामींनी त्यावेळेस असा आशीर्वाद दिलेला आहे की वर्षातून फक्त कृतिका नक्षत्राच्या वेळेसच महिलासाठी माझं दर्शन राहील. त्यामुळं आमच्याही पुणतांबा गावामध्ये असा नियम आहे की कृतिका नक्षत्राच्या वेळेसच फक्त महिलांना या ठिकाणी मंदिर उघडं असतं. बाकी इतर वेळेस पुरुष भाविकांसाठी मंदिर सकाळ सायंकाळी खुलं असतं.
हरिद्वार जसं आहे ते आम्हाला असं माहिती भेटली, हरिद्वारमध्ये जसं गोदावरी गंगा तीरी आहे, गंगा तीरी या ठिकाणी आरती चालते महाआरती, तर या पुणतांबा गावामध्ये सुद्धा आपण आरतीचं काही असं आयोजन?
हा. हो हो हो, गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी दर श्रावण महिन्यामध्ये चारही श्रावण महिन्यात अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी आरतीचं आयोजन केलं जातं. अनेक बाहेर गावून या ठिकाणी संभाजीनगर जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल व इतरही भाविक या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित असतात. आणि श्रावण महिन्यात 4-5 सोमवार जेवढे असतील त्यावेळेस या ठिकाणी मोठ्या उत्साहात आरती केल्या जाते व तदनंतर भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे.
कार्तिक स्वामी.
हे कार्तिकी स्वामीचे मंदिर आहे महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आहे. तर एक पुण्यात आहे, पर्वतीवर आहे ते मंदिर, आणि एक आपल्याकडे हे जे मंदिर आहे हे तसं पुरातन आहे. हे 1694 साली अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये हे मंदिर झालेलं आहे आणि हे पुरातन मंदिर असल्यामुळे इथं ह्या मंदिराला जास्त महत्व असतं. हा, अहिल्या घाटाचा हा खूप जुना इतिहास आहे आणि तेव्हापासून हे मंदिर आहे कार्तिक स्वामीचं.